आज आपण महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामधील अंकलगी गावचे द्राक्ष बागायतदार रविकुमार कोळी यांच्याकडे आलो आहोत. त्यांची द्राक्षबाग सुमारे 15 वर्ष जुनी होती, त्यामुळे बाग खराब झाली होती आणि चांगले उत्पादनही येत नव्हते. त्यामुळे रविकुमारजींनी यावर्षी फेब्रुवारीमध्ये जमिनीपासून 1 फूट उंचीवर बाग कापून घेतली व खंडेलवालचा कार्बन 200 किलो प्रति एकर प्रमाणे इतर आवश्यक त्या खतांसह वापरला. याचा परिणाम इतका चांगला झाला आहे की त्यातून एकसारखी फूट आणि निरोगी पानेही आले आहेत. तसेच डावणी आणि भुरीसारख्या रोगांचा झाडावर परिणाम झाला नाही. यामुळे द्राक्ष बागायतदार आशावादी आहे की उत्पादन देखील वाढेल. दुसरीकडे त्याच काळात लागवड केलेल्या त्यांच्या शेजारच्या बागेत पानाचा बहर कमी आहे आणि downy mildew, powdery mildew, anthracnose यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव आहे. चला आता द्राक्ष बागायतदाराला भेटूया आणि जाणून घेऊया त्यांची कार्बनबद्दलची प्रतिक्रिया काय आहे.
नमस्कार, मी रवी महादेव कोळी, तालुक जत, जिल्हा सांगली आणि साकिन अंकलगी ग्राममध्ये. आपल्या बागात कसं आहे, हे 15 वर्षाचं झाड होतं. 15 वर्षी झाड कट करून आम्ही ह्यालाच बॉटम करून हे उठून घेतले आणि काडे तयार झाले आणि भरपूर चांगले तयार झाले आणि पूर्ण कलर आले ते काडी आता चटणी मारायला आणि एक नंबर आहे. बुरी आणि काही काही सुद्धा नाही ह्याच्यात, पूर्ण काडी सगळी तयार आहे. हे प्लॉटमध्ये आम्ही कार्बन 200 किलो आम्ही यूज केलं आहे ह्याच्या मिक्समध्ये करून. आणि हेच आपले दुसरे एक प्लॉट आहे.
हे कार्बन कधी यूज केला तुम्ही?
आम्ही फेब्रुवारीमध्ये यूज केले बघा सर.
म्हणजे बॉटम कट केल्यानंतर?
बॉटम कट केल्यानंतर सगळे आम्ही खात वगैरे थोडं आणलं होतं, त्याच्यामध्ये कार्बनचं एक 5 बॅग आम्ही यूज केले आणि भरपूर छान आहे. आणि काळं पानं काळं आहे ते आणि जाड आहे पूर्ण. आणि हे बघा की इकडे सगळीकडं एक नंबर पानं आहे ते पोरा आणि बुरी वगैरे काही नाही प्लॉटमध्ये आणि एक नंबर आहे. आणि इथंच आपलं दुसरं एक प्लॉट आहे, ते प्लॉटमध्ये आम्ही त्याच्यात कार्बन यूज केलं नाही, ते बघूया चला. हे प्लॉटाला आम्ही कार्बन नाही आम्ही यूज केलं नाही. हे प्लॉटमध्ये कसं आहे, हे बुरी वगैरे जास्त आहे, ते पानं असं झाले सगळे आणि बुरी आहे ह्याच्यामध्ये. आणि ते प्लॉटमध्ये काही बुरी नाही, हे पानाला काही बुरी नाही, ह्याला कार्बन यूज केलेला आहे.
असं आहे, कार्बन सगळीजण यूज करायला पाहिजे. आणि हे पण 15 वर्षाचं झाड आहे, हे 2 वर्षाच्या पाठीमागं कट केले आणि ह्याच्यामध्ये तेवढं काय काडी बरोबर नाही, काय नाही. मग कार्बनचा प्लॉट काय आहे, एक नंबर आहे बघा. इथं तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर हे प्लॉटचा वेगळाच आहे आणि हे प्लॉटचा वेगळाच आहे. हे पूर्ण सगळे काडी तयार झाले आणि आत्ता आता हे वर्षी काय, ते 2 वर्षाचे कट केलेलं होतं, हे आता 1 वर्ष झालं नाही कट करून, फेब्रुवारीला कट केले. आता 1 वर्षात आम्ही फळ काढून घेतो सगळे. नमस्कार.
दोन्हीमध्ये काय फरक वाटतंय आपल्याला?
फरक आहे सर, फरक आहे. हे पानं बघा, फुल जाड आहे. हे कसं आहे, सिलिकॉन मारल्यासारखं जाड आहे आणि ह्याला रोग येत नाही. आणि
सायझिंग मध्ये फरक आहे दोन्हीमध्ये, दोन्ही पानामध्ये?
नाही, ती यूज केलेल्या पानामध्ये कसं आहे, एक नंबर आहे. न यूज केलेला त्याच्यामध्ये बुरी आणि करपा ते सगळं मारलं.
हे दोन्ही फळामध्ये तुम्हाला औषधाचा खर्च कुठल्या प्लॉटला कमी आला?
हे प्लॉटला कमी आलं सर, कार्बन यूज केलेलं कमी आलं आहे.
कुठलं? ठीक आहे, thank you, धन्यवाद.